नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन, तीन आणि चार मे दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी वादळी पावसाचा जोर असून काही ठिकाणी हलका मध्यम, काही भागात जोरदार तर काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रात दोन, तीन आणि चार मे दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्र राज्यात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अवकाळी वादळी पावसाची शक्यता काही ठिकाणी मध्यम, काही भागात हलका, काही भागामध्ये अचानक जोरदार असून काही भागामध्ये गारपीट देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन, तीन आणि चार मे दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर कोणत्या तारखेला, कोणत्या वेळेला आणि कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला दोन मे दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला कोणत्या वेळेत आणि कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे, तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीकडे आणि गोवा राज्याच्या बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात वारे वाहतील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, हैदराबाद, जगदलपूर, कांतामल या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी वारे बघायला मिळणार आहे. जसे राऊरकेला, भुवनेश्वर, कोरबा इकडे वारे वाहतील आणि महाराष्ट्राकडे विदर्भात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोकण विभागामध्ये पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड, महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये या पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर दक्षिण कोकणात पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कोल्हापूर जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्याकडे वारे बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात किनी, कोडाली, आष्टा इकडे हलक्या स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरूड आणि तसेच आसपासचा परिसर, मेढा, उडाले इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील.
आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा महाड, वर्धन, गोरेगाव, सासवड, जेजुरी तसेच लगतचा परिसर बघितला असता जिटे, लवासा, टाला, इंदापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. सोनगड, नागोठाणा, आंबेकळवण इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर आसपासचा परिसर बघितला असता नरेल या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दोन मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे वारे बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव, नांदेड वाघाला, हिंगोली, परभणी, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण दुपारच्या दरम्यान असणार आहे. वारे वाहतील, पावसाचा जोर फारसा नाही, मात्र पावसाची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा जोर सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा अमरावती जिल्ह्याच्या काही भागामध्ये चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव इकडे हलक्या स्वरूपात राहील. तसेच अरवी, वडोणा, लाडगड, तळेगाव इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. डोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावरणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यात अरवी, वडोणा, लाडगड, जामणी, वर्धा, तुळजापूर, बारबडी, वर्धा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटाचा राहील. वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर आणि आसपासचा परिसर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. दिगुरी, किमटी मेदा, देसिंग, तुलमान जोरदार स्वरूपात राहील. तसेच नाटीचौक, चुरमुरा आणि धनोरा, मुरमगाव, गडचिरोली आणि मूल सावली, चामोर्शीला जोरदार पावसाचा अंदाज या तारखेला बघायला मिळणार आहे. तसेच भंडारा जिल्ह्यात उमरेड, पावनी, खैरगाव, कोतंगाव, अडेल तुफान पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोलीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, कामठी, नागपूर, मंगरुळी, अकोला, गोबरवाही, तुमसर या भागात भयंकर पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटाचा राहील. आणि हिंगणा, पाचगाव, नागपूर, डोरली, कमलेश्वर इकडे गारपीटचा जोर सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, सांगजरी, गोंदिया, आमगाव, सकरीटोळा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान या पावसाचा अंदाज दोन मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान असणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी भयंकर पावसाचा अंदाज सर्वसाधारण सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बदलापूर, गजवाली भयंकर पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, मुलसावली इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मुरमगाव, धनोरा, चुरमुरा, नाटेचौक, मालवेरा, कापसी, पंचनूर, गिरवाडा, पाराकोट इकडे भयंकर पावसाचा अंदाज सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान दोन मेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर तीन मे दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज हा महाराष्ट्रात दुपारच्या दरम्यान सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज हा तीन मे दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सोलापूर, सांगली, सातारा आणि लातूर, धाराशिव, बीड, पुणे, अहिल्यानगर या भागात ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव इकडे ढगाळ स्थिती राहील. नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मात्र विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात या जिल्ह्यामध्ये तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा ठिकठिकाणी सांगली आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे इकडे बघायला मिळणार असून चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर चार मे दोन हजार पंचवीस या तारखेला दुपारच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा नाशिक जिल्ह्यामध्ये आणि तसेच सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा चार मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज हा क्षेनवा, सम्राट, गुंडा, खर्डी, बैशाला, आंबेवाडी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे तुफान पावसाचा अंदाज राहील. समशेरपूर, तिरडे, डुबरे, सिन्नर, नांदूर शिंगोटे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, आले आणि पुणे जिल्ह्याचा परिसर आणि अहिल्यानगरचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे खेड, चाकण आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे अहिल्यानगरमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जवळ केशवडी, तांबा, कोपरगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि चांदवड, वणी, डोडांबे, देवळा, सटाणा, औटी आणि तसेच हवा, चिंचली आसपासचा परिसर, सटाणा, औटी, ताराबदलाई इकडे भयंकर पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, पिंपळनेर, चोरवड आणि अंमली, कोकसाणे, डोमकाई, टिटाणे इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, शादा, खरपाली आणि अक्कलकुवा, तलोडा, चिचोड इकडे गारपीटचा जोर असून विजांचा कडकडाट देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याकडे सिंदखेडा आणि चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे अंजंग ते हलक्या स्वरूपात राहील. जाल्लोड आणि काडोरे, अव्वाड आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान राहील. जळगाव, धुळे इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया इकडे मध्यम हलक्या स्वरूपात असून गोंदिया जिल्ह्यामध्ये मात्र भयंकर पावसाचा अंदाज गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यात बघायला मिळणार आहे. दुपारच्या दरम्यान राहील. भंडारा, वर्धी, चिखली, तुमसर, तिवरा, सांगजरी, गोंदिया जिल्ह्याचा काही परिसर या भागात भयंकर पावसाचा अंदाज चार मे दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
आणि तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहील तर ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. जसे श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, चंद्रपूर आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.